नमस्कार मित्रांनो, आजचा आपला जो दुसरा आपल्या प्रश्नमंजुषेतला जो क्वेश्चन आहे, आपल्या क्वेश्चन सिरीजमधला सेकंड क्वेश्चन, तो आहे की भारताचे सर्वोच्च न्यायालयाने मूलभूत रचना सिद्धांत, याला आपण डॉक्ट्रिन ऑफ बेसिक स्ट्रक्चर असं सुद्धा म्हणतो, तर हा मूलभूत रचना सिद्धांत कोणत्या खटल्यात मांडला होता? आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांनी एम लक्ष्मीकांत वाचलेला आहे किंवा इव्हन रंजन कोळंबे किंवा पॉलिटीचं कुठलंही बुक वाचलेलं आहे, त्यांना भरपूर वेळेस हा सिद्धांत समोर येऊन गेला असेल, डॉक्ट्रिन ऑफ बेसिक स्ट्रक्चर. याच्या अंतर्गत आपली जी संसद आहे, आपली संसद घटनेत बदल करू शकते, पण ते बदल करताना त्यांना आपल्या घटनेचं मूलभूत सिद्धांत किंवा मूलभूत तत्व पाळायचे असतात, ते मोडता येणार नाही. हा सिद्धांत किंवा हा निकाल कोर्टाने दिला होता, सुप्रीम कोर्टाने दिला होता. तर सर्वोच्च न्यायालयाने हा जो निकाल आहे हा केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरला किंवा केरळ राज्य ह्या खटल्यात 1973 मध्ये हा निकाल दिलेला होता. हे कायम आपल्याला माहिती पाहिजे. कुठल्याही घटनेच्या अभ्यासकाला 1973चा हा अतिशय लँडमार्क जजमेंट आहे. याच्या इतकं महत्त्वाचं दुसरं कुठलंही जजमेंट आतापर्यंत भारताच्या इतिहासात झालेलं नाही. भारताच्या इतिहासातलं सगळ्यात महत्त्वाचं जजमेंट की सुप्रीम कोर्टाने सांगितलं संसदेला पूर्ण घटनेत बदल करायचा अधिकार आहे, तरीही आपली संसद ते बदल घटनेचं मूलभूत स्वरूप राखून किंवा मूलभूत तत्व पाळतच करू शकते. हा तो निकाल होता, म्हणून याचं उत्तर येईल बी. आता हा झाला आमचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन असेल तुमच्यासाठी, तो असेल भारतामध्ये वित्त आयोगाची स्थापना किती वर्षांनी केली जाते? तर ती प्रत्येक 2 वर्षांनी होते की 4 वर्षांनी होते की 3 वर्षांनी होते की 5 वर्षांनी होते की किती वर्षांनी होते? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्हाला जर ही क्वेश्चन सिरीज आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांनाही ही व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या अभ्यासात किंवा तयारीत फायदा होईल. धन्यवाद.